कल्याण बघा सडक्या बटाट्यापासून समोसे मनसे कार्यकर्त्यांनी दिला चोप कल्याणजवळील मोहने गाळेगाव परिसरात खराब बटाट्यापासून समोसे तयार करण्यात येत होते हे समोसे फेरीवाल्यांकडून घरोघरी विकले जात आहेत सडलेले बटाटे खराब तेलात समोसे तळले जात असल्याचा मनसे कार्यकर्त्यांचा आरोप आहे त्यामुळे समोसे तयार करणाऱ्या व्यक्तीला मनसे कार्यकर्त्यांनी चोप दिला हा व्हिडिओ समोर आल्यानंतर परिसरात खळबळ उडाली जय महाराष्ट्र माझं नाव विनोद सुरेश पाटील गा मी मनसे अध्यक्ष गाडेगाव विभागाचा प्रभाग क्रमांक बारा आमच्या प्रभागामध्ये समोसे विक्री करणारे आहेत जे फेरीवाले घरोघर जाऊन समोसे विकतात ते व्यक्ती आम्हाला प्रभागामधील नागरिकांच्या कंप्लेंट आल्या की असे असे समोसे इथं तयार होतात जरा तुम्ही येऊन त्यांच्यावरती कारवाई करा तर आम्ही स्वतः जाऊन माझी टीम मी माझी टीम पूर्ण संपूर्ण सिंहगड शाखांची आम्ही टीम आमची पूर्ण गेली आणि आम्ही तिथं तर डोळ्यांनी बघितलं डोळ्यांनी बघितल्यानंतर आम्हाला आढळलं की समोसे पूर्णपणे बटाटे जे आहेत पूर्णपणे सडलेले आणि अशा ठिकाणी ठेवलेले मुक्तात वगैरे अशा ठिकाणी घाण ठिकाणी ठेवलेले अशा अवस्थेत ठेवलेले ते, ते, ते बघून आमचा संताप झाला आणि हा ही एकच स्टोरी नाहीये हा या एका रूममध्ये हे लोक चार पाच जण असतात असे कमीत कमी दहा -कमी बारा रूम तिकडे आहेत ते भाड्याने घेऊन राहतात आणि अशाच प्रकारे समोस्या बनवतात आमची मागणी एकच आहे की यांच्यावरती कायदेशीर कारवाई झाली पाहिजे आणि यांचा हा धंदा बंद झाला पाहिजे हे ह्याच्यानी पूर्ण इथले जे नागरिक आहेत जास्त करून जे छोटे मुले आहेत तेच हे खातात समोसे खातात आणि लहान मुलांना जास्त करून त्यांना त्रास होणार या गोष्टीचा मोठा व्यक्ती हा समोसा खात नाही जास्त करून लहान मुलं खातात आणि लहान मुलांना हा त्रास होऊ नये यासाठी आम्ही ही ऍक्शन घेतलेली आहे धन्यवाद